सुंदर असं मॉस मध्ये कलेक्शन घेऊन आलेली मैत्रिणींनो, बघू शकतात तुम्ही. साडी डायरेक्ट ओपन करून दाखवते. डायरेक्ट पल्लू पासून टसल्स दिलेले आहे सुंदर असे. पूर्ण ऑल ओव्हर प्रिंटेड साडी जाणार आहे. कलर तर बघा तुम्ही, किती गोड राणी कलर आहे. सुंदर असा राणी कलर आहे. ऑल ओव्हर साडीवर डिझाईन केलेले फ्लॉवरचं आणि सुंदर असा बारीक प्रिंटेड असा ब्लाऊज पीस. ज्या डेली यूज साड्या महिला वापरतात, डेली यूज घालणं म्हणजे डेली साड्या वापरतात, त्यांच्यासाठी खूप सुंदर कपडा क्वालिटी आहे. हे बघा, मॉस सिल्क मध्ये कपडा आहे. छान असं म्हणजे त्याला अशी चटई बॉर्डर दिलेली पैठणी सारखी, पण लेस नाही, काही नाही, काहीच नाही. सगळ्यांना अशी लाईट वेट साडी आहे, दिसायला सुंदर आणि घातल्यानंतर तर हजारच्या वरची साडी वाटणार आहे. सुंदर अशी साडी, राणी कलर आहे, मॉस कपडा आलेला आहे. आता नवीन मार्केटमध्ये मॉस कपडा खूप चालतोय. नंतर असा डार्क असा सुंदर असा दुसरा कलर आहे. नेक्स्ट कलर जांभळा कलर. स्क्रीनशॉट घ्यायचा आहे, प्राइस पण सांगणार आहे. जांभळा कलर, सुंदर असा जांभळा कलर आहे. Tomato colour, next colour tomato colour. Next petrol blue colour आहे. पेट्रोल ब्ल्यू कलर, डार्क असा ग्रीन पण नाहीये, रामा पण नाहीये, वेगळा मधला शेड आहे. सुंदर असा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे. क्लिअर स्क्रीनशॉट घेतल्यानंतर कन्फर्म बुकिंग होईल आणि कलर पण आम्हाला कन्फ्युज होणार नाही. नंतर गोल्डन मस्टर्ड कलर. मैत्रिणीनो, किती सुंदर सुंदर कलेक्शन घेऊन येते तुमच्यासाठी खास. आपल्या ज्या चाळीसच्या फोर्टी प्लस एजेड लेडीज आहेत त्यांना असं कलेक्शन भेटत नाही. आजकाल साड्या ज्या येतात ना, खूप खूप फॅन्सी येतात, तर मग त्यांना साड्या लवकर आवडत नाही. खूप सारे दुकानं फिरतात आणि शेवटी घरी नाराज होऊन येतात, मला साडीच आवडली नाही, मला साडीच आवडली नाही. तर त्याच्यासाठी तुमच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. साडी बघायची मोबाईलमध्ये, तेजल साडीच्या कलेक्शनच्या युट्यूब चॅनलमध्ये जायचं, व्हिडिओ बघायचा, कुठल्या साडीचा व्हिडिओ आज ताईंनी टाकलेला आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं, कलेक्शन बघायचं आणि साडी बुकिंग करायची मैत्रिणींनो. बाकी काहीच.